विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite police SSC railway भरती या YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी पास असाल आणि केंद्र सरकारमध्ये नोकरी करण्याची इच्छा असेल, स्वप्न असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी. विद्यार्थी मित्रांनो, RRB NTPC under graduate 12वीच्या लेवलवरती रेल्वे भरतीसाठी खूप चांगली जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 3445 जागा आहेत. 12वी उत्तीर्ण असाल तर तुमच्यासाठी रेल्वेमध्ये नोकरीची सुवर्ण संधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही संपूर्ण जाहिरात जाणून घेणार आहोत. या जाहिरातीमधल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ लगेच सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, या ठिकाणी 20/9/2024 ला नोटिफिकेशन आलेलं आहे. कोणाचं? Government of India, minister of railway. ठीक आहे, हे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाची जाहिरात जी आहे ती 20/9/2024 ला प्रसिद्ध झालेली आहे आणि फॉर्म जे आहेत ते 21/9/2024 पासून सुरू झालेले आहेत. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपल्याला फॉर्म भरता येतील. फॉर्म भरण्याची घाई करू नका. फॉर्म कसा भरावा याच्यावरती ignite academy च्या माध्यमातून एक व्हिडिओ घेण्यात येईल. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगितली जाईल आणि नंतर फॉर्म भरा. कारण फॉर्म भरताना जर चूक झाली तर मग पुन्हा एवढा सगळा अभ्यास करून काही उपयोग होत नाही. त्यामुळे ignite academy चा आपला व्हिडिओ बघितल्याशिवाय फॉर्म भरू नका. बघा, 21 तारखेपासून म्हणजेच आजपासून फॉर्म सुरू झालेले आहेत. 20/10 म्हणजेच 20 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे, हे लक्षात घ्या. कोणते कोणते पद आहेत बघा. कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहे, ट्रेन्स क्लर्क आहे, त्यानंतर अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट आहेत आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट आहेत. ठीक आहे, ही चार पदं आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, यामध्ये details of vacancies at a glance. आता त्यांनी काय सांगितलंय? ओपनसाठी सांगितलंय. ओपनसाठी 18 वर्षापासून ते 33 वर्षापर्यंत. ठीक आहे, आता ओपन सोडून बाकी कॅटेगरीला रिलॅक्सेशन आहे, त्याची माहिती आपण पुढे घेणारच आहोत. बघा कोणते कोणते पद आहेत. कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहे, हे लेवल 3 मधलं पद आहे. याचा इनिशियल पे जो आहे तो 21,700 आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, 18 पासून 33 वर्ष ओपनसाठी आहे आणि याच्यात 2022 व्हॅकन्सी आहे. ठीक आहे, त्यानंतर अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आहे, हे लेवल 2 मध्ये पद येतं आणि याच्या सुद्धा 361 जागा आहेत. याचा इनिशियल पे 19,900 आहे. म्हणजे मी तुम्हाला हे पण सांगतो की ढोबळमानाने पगार किती असणार आहे पुढे. Junior clerk cum typist level 2 मध्ये आहे, इनिशियल पे 19,200 आहे, 990 पद आहेत. ट्रेन क्लर्क्स म्हणजेच TC हे सगळ्यांच्या आवडीचं पद, या ठिकाणी 72 पद आहेत, लक्षात घ्या. लेवल 2 मध्ये आहे, इनिशियल पे 19,900 आहे. आता हे जे लेवल 3 आहे, ह्या लेवल 3 ला विद्यार्थी मित्रांनो जवळपास 45 ते 50 हजार पगार हा सुरुवातीला स्टार्ट होतो लेवल 3 ला. आणि हे जे लेवल 2 मध्ये आहेत, या लेवल 2 ला 40 ते 45 हजार रुपये पगार हा सुरुवातीला चालू होतो, लक्षात घ्या. हे तुम्हाला मी ढोबळ मानाने सांगतोय. हा, आता पुढे बघा, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, आता वयोमर्यादा आपण पुढे डिस्कस करू, त्याच्या आधी एज्युकेशनल क्वालिफिकेशन अनेक्झर ए मध्ये एज्युकेशनल क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा, हे आपल्याला या ठिकाणी एज्युकेशनल बघा, हे 12वी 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 ह्याच्या सगळ्या पोस्ट आहेत, या सगळ्या पोस्टला तुम्हाला 12वी पास असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, बघा आता हे एज्युकेशनल समजलं. त्यानंतर बघा आता फॉर्मची फी किती आहे, तर फॉर्मची फी आहे 500 रुपये. आणि कोणासाठी 500 रुपये, ते for all candidates except the concession categories. ठीक आहे, म्हणजे ओपन कॅटेगरीला 500 रुपये, बाकी सर्वांना 250 रुपये आहे, लक्षात घ्या. ही फी नंतर तुम्हाला रिफंड सुद्धा होते. आता पुढे एज लिमिट, हा बघा आता एज लिमिट काय आहे, तर एज लिमिट जे आहे ते ओपन कॅटेगरीला, ठीक आहे, आणि SC ST ह्या सगळ्यांचं एज लिमिट या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा समजून घ्या आता इथे. आता ओपन कॅटेगरीला आपण आता समजून घेतलं मगाशीच, 18 ते 33 आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये ओबीसीला +3 आहे, SC ST ला +5 आहे, एक सर्व्हिसमॅनला सर्व्हिस +3 इयर एक्सटेंड सूट आहे, एक सर्व्हिसमॅन ओबीसी असेल NCL असेल त्यांच्याकडे तर पुन्हा 6 वर्षाची सूट आहे, SC ST ला 8 वर्षाची सूट आहे, लक्षात घ्या. हँडिकॅप उमेदवारांना पण त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीनुसार अनरिझर्व कॅटेगरीला 10 वर्ष सूट आहे, ओबीसी NCL असेल तर 13 वर्ष आहे, SC ST ला 15 वर्ष आहे. ठीक आहे, चलो पुढे आता बाकी women candidates who are widow, divorced or judicially separated from husband but not remarried, त्यांच्यासाठी सुद्धा 35 वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. OBC NCL असेल तर 38 आणि SC ST असेल तर 40 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, चला आता पुढे काय सांगितलेलं आहे त्यांनी, relaxation of 3 years in age beyond the prescribed age limit as a one time measure due to COVID-19 pandemic to be added in above maximum age limit. ठीक आहे, म्हणजे 3 वर्षाची या ठिकाणी सूट दिलेली आहे वयामध्ये कोविड-19 च्यामुळे. ठीक आहे, चला आता बघा, age relaxation is allowed to SC ST OBC NCL non creamy layer candidates applying against unreserved vacancy. बघा ह्या सगळ्या रिझर्वेशनचा फायदा घ्यायचा असेल तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. पुढे बघा आता स्टेजेस ऑफ एक्झाम. आता ही जे पदं आपण डिस्कस केले या पदांची जी एक्झाम आहे ती नेमकी कशी होणार आहे, एक्झामच्या स्टेज किती आहेत, बघा यांनी सांगितलेलं आहे, there shall be 2 stage computer based test CBT, म्हणजे 2 CBT आहेत, अर्थात CBT 1 आणि CBT 2 अशा 2 स्टेजमध्ये तुमचा पेपर होणार आहे, लक्षात घ्या. आता त्यांनी काय सांगितलंय बघा पुढे. त्यानंतर computer based typing skill test wherever applicable, ज्या ज्या पोस्टला टायपिंग स्किल आहे त्यांच्या नंतर टायपिंग स्किल पण CBT नंतर होणार आहे, लक्षात घ्या. आता या ठिकाणी बघा काय म्हटलंय, typing skill test for accounts clerk cum typist and junior clerk cum typist, ह्या 2 पदांसाठी काय असणार आहे, टायपिंग स्किल असणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, subsequently there will be a document verification and medical examination. त्यानंतर मग तुमचं काय असणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे, नंतर मेडिकल असणार आहे. ठीक आहे, हा.
For commercial cum ticket clerk and train clerks, there shall be a two stage CBT followed by document verification and medical. आता हे तर दोन पोस्ट आहेत, कोणत्या कोणत्या? तिकीट क्लर्क आणि ट्रेन्स क्लर्क. ठीक आहे, ह्या दोन पदांसाठी टायपिंगची टेस्ट होणार नाही आहे, डायरेक्ट तुमची सीबीटी झाल्यानंतर डॉक्युमेंट आणि मेडिकल. ठीक आहे, पुढे आता निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे का? आता सीबीटी 1 मध्ये काय असणार, सीबीटी 2 मध्ये काय असणार, ह्याच्याबद्दल पण आपण थोडक्यात डिस्कस करूया. पण तत्पूर्वी लक्षात घ्या, ह्या सीबीटी 1 ला आणि सीबीटी 2 ला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे. किती लक्षात घ्या, there shall be negative marking system in CBTs deduction of 1/3. किती आहे? 1/3 निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे, म्हणजे 3 प्रश्न चुकले तर एका बरोबर प्रश्नाचे मार्क वजा होतात, हे लक्षात घ्या. चला पुढे, आता बघा जवळपास ही 80 पानांची जाहिरात आहे. एवढी मोठी जाहिरात वाचायची, एवढी मोठी जाहिरात समजून घ्यायची, याला खूप वेळ लागतो. आपल्या दृष्टीनं जे महत्वाचे पॉईंट आहेत त्याच्यावरती आपण डिस्कस करतोय, लक्षात घ्या. चला आता first stage computer based test common for all notified post in this. हा, आता ह्या जाहिरातीमध्ये जेवढ्या पोस्ट आहेत, ठीक आहे ना, ज्या काही 4 पोस्ट आपण पाहतोय, ह्या सगळ्या पोस्टसाठी सीबीटी सेम असणार. बघा या ठिकाणी सीबीटी पहिल्या सीबीटी नंबर 1 मध्ये काय असणार आहे, तर बघा या ठिकाणी जनरल अवेअरनेसचे 40 क्वेश्चन आहेत. ठीक आहे, मॅथमॅटिक्स म्हणजे गणिताचे 30 प्रश्न आहेत आणि जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग बुद्धिमापन चाचणीचे 30 प्रश्न आहेत. असे टोटल 100 प्रश्न आहेत आणि पेपर सोडवायचा आहे 90 मिनिटामध्ये. ठीक आहे, the examination duration will be 120 minute. ठीक आहे, एक्झाम ड्युरेशन हा जे इलिजिबल हँडिकॅप उमेदवारांना इथे 120 मिनिटं मिळतील हे सांगितलं, लक्षात घ्या. ठीक आहे, चला पुढे. The section wise distribution given in the above table is only indicate and there may be some variations in the actual question papers. There will be negative marking system 1/3. ठीक आहे, याची माहिती आपण घेतली आहे. चला पुढे. हा, आता यांनी काय सांगितलं बघा, the first stage CBT is of a screening nature and the standard of question for the CBT will be generally in comfortably with the educational standard prescribed for the post. आता इयत्ता 12वीच्या लेवलचीच प्रश्नपत्रिका तुमची असणार आहे, त्या धर्तीवरतीच तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. चला पुढे बघा. हा, आता सीबीटी फर्स्ट ज्यांनी दिली आहे त्यांच्या गुणानुसार त्यांना सीबीटी 2 साठी पात्र केलं जाईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. Candidates who are shortlisted for second stage CBT avail the reservation benefits of. हा ठीक आहे, चला आता सीबीटी 1 झाली, सीबीटी 1चं स्ट्रक्चर कळलं. आता सीबीटी बघ, सीबीटी 1 झाल्यानंतर मग सीबीटी 2 तुम्हाला द्यायची, लक्षात घ्या. मग आता सीबीटी 2 ला काय असणार आहे ते लक्षात घ्या. आता second stage computer based test. आता बघा, shortlisting of candidates for second stage CBT shall be based on the normalize mark obtained by them in first stage CBT. पहिल्या सीबीटीला जे मार्क पडले त्यानुसार सेकंड सीबीटीला तुम्हाला संधी दिली जाईल. ठीक आहे, आता बघा, total number of candidates to be shortlisted shall be 15 times किंवा 15 times the community wise vacancies of post notified against the RRB as per their merit in first stage CBT. आता यांनी काय सांगितलंय माहिती का, सीबीटी फर्स्ट तुम्ही दिल्यानंतर जेवढे पद असणार आहेत जेवढ्या पदांसाठी ही परीक्षा घेतली जाते त्या पदांना गुणिले 15 करायचं, म्हणजे 15 पट उमेदवार हे सेकंड स्टेजच्या सीबीटीला घेतले जातील. म्हणजे सीबीटी 1 ही चाळणी परीक्षा आहे, लक्षात घ्या. नंतर मग सीबीटी 2 ला तुम्हाला संधी आहे. ठीक आहे, की एकूण पदांच्या 15 पट मुलं हे सेकंड सीबीटी 2 ला घेतले जातील असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. चला आता काय म्हटलं बघा, सीबीटी 2 90 मिनिटांची आहे, त्याला जनरल अवेअरनेस 50 आहे, मॅथमॅटिक्स 35 आहे आणि रिझनिंग 35 आहे. असे टोटल क्वेश्चन किती आहे? 120 आहेत. आता तुमच्या लक्षात आलं का, सीबीटी 1 आणि सीबीटी 2 दोघा ठिकाणी अभ्यासक्रम सेमच आहे, फक्त प्रश्नांची संख्या वाढली आहे. सीबीटी 1 ला 100 प्रश्न होते, सीबीटी 2 ला 120 प्रश्न आहेत. विषय पण हे तिन्ही पण सेमच आहेत, फक्त थोडीशी काठिण्य पातळी वाढू शकते. ठीक आहे, बाकी सगळं सेम आहे, वेगळा अभ्यास करायचा नाहीये तुम्हाला. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी सांगितलंय there shall be 1/3 negative marking. आता मगाशी आपण डिस्कस केलं 1/3 निगेटिव्ह मार्किंग याला पण आहे, लक्षात घ्या सीबीटी 2 ला. पुढे आता मॅथमॅटिक्स, आता याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ आपण घेतलाय, आपण घेणार आहोत, लक्षात घ्या. ऑलरेडी जी ग्रॅज्युएशनच्या बेसवरती परीक्षा आहे तिच्यासाठी तर आपण घेतलेला आहे. आता याच्यासाठी सुद्धा आपले किरण पाटील सर आहेत, ते डिटेलमध्ये व्हिडिओ घेतील. अभ्यासक्रम बघा, मॅथमॅटिक्स आहे, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग आहे. आता याच्यामध्ये नेमके कोणते कोणते टॉपिक लक्षात घ्या, त्यांनी जो अभ्यासक्रम दिलाय तो आपल्यासमोर मी दाखवत आहे, लक्षात घ्या. आता हा सगळा अभ्यासक्रम आपण जर वाचत बसलो तर आपला खूप सारा वेळ याच्यामध्ये निघून जाईल. याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ घेऊया, काळजी करू नका, डिटेल तुम्हाला एक्सप्लेन केला जाईल अभ्यासक्रम, पण हा अभ्यासक्रम आहे. चला पुढे बघा, आता जनरल अवेअरनेसचे कोणते कोणते टॉपिक आहेत तेही समजून घ्या, हवं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, हा आहे तुमचा जनरल अवेअरनेसचा अभ्यासक्रम. पुढे बघा, आता computer based typing skill test. ठीक आहे, आता will be conducted after qualifying second stage of CBT only for candidates who having opted for account clerk cum typist and junior clerk cum typist. आता हे जे टायपिस्ट नावाचे दोन्ही पद आहेत, या दोन्ही पदांना टायपिंगची स्किल टेस्ट होणार आहे. टायपिंग सर्टिफिकेट लागत नाही, पण तुमचं टायपिंगची परीक्षा मात्र, स्किल टेस्ट मात्र घेतली जाते, ती क्वालिफाईंग नेचरची असते. मग तुम्ही जेव्हा सेकंड स्टेज सीबीटी द्याल तेव्हा तुम्हाला नंतर पुढची स्टेज आहे टायपिंग स्किल टेस्टची. ठीक आहे, आणि मग त्यानंतर तुमचं असणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. ठीक आहे, आता based on the performance of candidates in the examination, candidates equal to the number of vacancies will be called for document verification. म्हणजे जेवढ्या पोस्ट आहेत तेवढ्या पोरांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जाईल, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा लक्षात घ्या, the summary of various stage of recruitment process detail as. हा बघा, कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहे, ठीक आहे, त्यानंतर अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आहेत, ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट आहे आणि ट्रेन क्लर्क्स आहेत. आता ह्याच्या बघा, common for all post, CBT 1 common होणार सगळ्यांना, सीबीटी 2 सगळ्यांना कॉमन होणार. टायपिंग स्किल टेस्ट कोणाची होणार आहे? फक्त अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट या दोघांची फक्त काय होणार आहे? टायपिंग टेस्ट होणार आहे, लक्षात घ्या. आता त्यांनी ह्या सगळ्या ज्या वेगवेगळ्या RRB चे झोन आहे त्याच्या ह्या वेबसाईट दिलेल्या आहेत. आता तुम्हाला कोणत्या झोनमध्ये फॉर्म भरायचा आहे त्यानुसार तुम्ही त्या वेबसाईटला जाऊन सगळी डिटेल इन्फॉर्मेशन घेऊ शकतात. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, अहमदाबाद आहे, अजमेर आहे, प्रयागराज आहे, बंगळुरू आहे, भोपाल आहे, भुवनेश्वर आहे, बिलासपूर आहे. ठीक आहे, याच्यामध्ये आपलं मुंबई सुद्धा बघा, मुंबई कुठे दिसतंय? हा, हा पुढे असेल, पुढे असेल, चला पुढे मुंबई पुढे असेल. हा बघा आता RRB Mumbai, आता RRB मुंबईच्या एकूण किती जागा आहेत त्या ठिकाणी लक्षात घ्या. आता बघा RRB Mumbai total जागा बघा 699 आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, आता ह्या RRB Mumbai झोनमध्ये आपण फॉर्म भरल्यानंतर इथे आपलं सिलेक्शन झालं तर मग आपल्याला नोकरी सुद्धा महाराष्ट्रातच करण्याची संधी आहे, हे लक्षात घ्या. तसंच आपण फॉर्म कुठल्याही झोनमध्ये जरी भरू शकत असलो तरी पण मुंबई झोनला सुद्धा खूप चांगल्या जागा आहेत, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात होती, ह्या जाहिरातीचा आपण एक धावता आढावा घेतलेला आहे. यानंतर आपण काय करणार, छोट्या छोट्या पार्टवरती व्हिडिओ घेणार आहोत, जेणेकरून सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आज फक्त तुम्हाला एक आयडिया द्यायची होती की जाहिरात आलेली आहे, तयारीला लागा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जसं वाटतंय की कमी दिवसामध्ये आम्हाला खूप चांगली तयारी करायची आहे, तर तुमच्यासाठी ignite academy ची आपली ही एक बॅच आहे. विद्यार्थी मित्रांनो, ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक ज्यांना ह्या क्षेत्रात शिकवण्याचा खूप वर्षांचा एक्सपिरियन्स आहे, असे सर्व शिक्षक तुम्हाला या बॅचला शिकवत आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह प्लस Recorded लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. 88 88 99 61 16 या नंबरला कॉल करून माहिती घ्या. बॅच जॉईन करण्यासाठी ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करा. ॲप्लिकेशन कुठलं, ignite academy चं. विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो, रेल्वेमध्ये नोकरीची खूप चांगली संधी आहे, या संधीचं सोनं करायचं आहे. पेपर आपल्याला मराठीमध्ये सुद्धा देता येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, खूप चांगली तयारी करा. काही मदत लागली तर आम्हाला संपर्क करा. आणि अशाच प्रकारे रेल्वे NTPCचे वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच ignite academy चे हे Ignite SSC railway police भरती हे YouTube channel Subscrib करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.